हॅलो, हाय, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि मी भरपूर दिवसातून म्हणजे व्हिडिओ केलाच नाही, भरपूर दिवसातून आज व्हिडिओ करते. तर म्हटलं आज आहे भोगी, तर सर्वांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर उद्या आहे मकर संक्रांत. आजचा व्हिडिओ आज येईल का उद्या येईल माहीत नाही, पण मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज मी व्हिडिओ बनवते, म्हटलं भोगीची भाजी बनवते बघा. रात्रीचं ज्या भोगीला भाज्या लागतात त्या सगळ्या रात्रीच निवडून वगैरे ठेवलेल्या. काही भाज्या वांगे वगैरे सकाळी म्हणजे चिरलं, बाकी सगळे रात्री तयारी केली होती, त्यामुळे सकाळी उठल्यावर वेळ नाही लागला भाजी बनवायसाठी. सकाळी तर लवकर उठून पहिला म्हणजे देव वगैरे पूजा करून झाली ती, मग डायरेक्ट मी स्वयंपाक करतानाच व्हिडिओ बनवते बघा. हे बघा ग्रेव्ही किती मस्त अशी झाली आहे. कांद्याची पात, लसणाची पात, तर अशी कोथिंबीर, तीळ वगैरे घालून मी ग्रेव्ही करून घेतलेली. त्यानंतर मग ह्या सगळ्या भाज्या घालून हे बघा मस्त अशी भोगीची भाजी झाली बघा. एक नंबर चवीला तर एक उत्तम असते बघा. आणि हीच भाजी तुम्ही नंतर कधीतरी करून बघा, पण आजसारखी टेस्ट तुम्हाला कधीच नाही मिळत. आज हे विशेष असते, काय विशिष्ट आहे नाही माहीत, पण आज जी भाजीची चव आहे ना ती खूप अप्रतिम होते बघा. त्यानंतर पालेभाजी म्हणून मेथीची भाजी पण केलती बघा. काल आणली होती निवडून, आज म्हटलं सुकी भाजी आपली मेथीची भाजी केली, कारण भाजी शिल्लक होती म्हणून मात्र करण्यापेक्षा म्हटलं आपलं करावी म्हणून छान अशी भाजी पण करते बघा. आणि मग नंतर राळ्याचं तांदूळ भाकरी हे काही असतंच मग. तर मग प्रत्येकांच्यात काय आज सेमच मेन्यू आहे, वेगळा काही असं नाही आहे. म्हणून म्हटलं आज जरा भोगी आहे, सण आहे, तर आपला व्हिडिओ ब्लॉग बनवूया. तर तुमच्या सर्वांशी बोलून भरपूर दिवस झालेले, म्हटलं आज व्हिडिओ बनवते. हे बघा राळ्याचे तांदूळ, राळ्याचा भात आज करायचा असतो ना, म्हणून पाकडून वगैरे थोडंसं घेऊन भात लावला बघा. नंतर मी भाकरी करायला घेतले. 4 भाकरी केल्या त्या, 2 मोठ्या 2 लहान मुलांना जरा, आपल्याला जरा अशा भाकरी पण मी करून घेतल्या बघा. मस्त अशी तीळ लावून भाकरी ना खूप छान अशी लागते बघा भाकरी पण. आणि आजचा दिवस हा खूप स्पेशल आहे बघा. तिळाची भाकरी, भात आणि भोगीची भाजी वगैरे सगळं मस्तच वाटते बघा सर्व. बाकी सगळ्यांनी भाजी भाकरी सगळी खाऊन वगैरे झाली का, सगळ्यांनी केली का हे मला कमेंटद्वारे कळवा, कारण बरेच दिवसात मी ब्लॉग नाही केला, त्यामुळे सगळ्यांशी संपर्क नाही झाला. कमेंटद्वारे सगळ्यांशी बोलणं होते, पण आता बरेच दिवस ब्लॉग नसल्यामुळे काही बोलणं झालं नाही, त्यामुळे म्हटलं आणि बाजरीची भाकरी, भोगीची भाजी कोणाकोणाला आवडते, कोण कोण मनापासून खाते हे पण मला कमेंटद्वारे कळवा. हे बघा मस्त अशी बाजरीची भाकरी थापून झाली आहे. आता छान अशी खरपूस भाजून पण घेऊया. बघा पाणी लावून नंतर तीळ वगैरे लावून, भरपूर तीळ लावायची म्हणजे खूप छान लागते बघा तीळ लावल्यावर पण. मस्त अशी भाकरी भाजी सगळं झालं बघा जेवण. नंतर मग आवरून घेतलं. हे बघा मस्त अशी भाजी भाकरी झाली बघा, खरपूस अशी भाजून पण झाली. आता राहिलेल्या भाकऱ्या करून घेते. त्यानंतर हे बघा दोन मोठ्या केल्या, दोन छोट्या केल्या. रात्रीच्या 2-3 चपात्या पण होत्या, म्हटलं त्या पण संपवाव्यात, उगाच मात्र कशाला करायचं ना, म्हणून थोड्याशाच केल्या संध्याकाळी आणि आहेच. आणि आज संध्याकाळी पण आमच्या इथे दही भात, नंतर भातातच हरभऱ्याचे ढाळे आणि कांद्याची पात वगैरे घालून नैवेद्य दाखवला जातो. आज देव जातात ना पारदीला, म्हणून देवाला नैवेद्य दाखवला जातोय. बघा तुमच्या इकडे अशी पद्धत आहे का सांगा मला. झाला तर मी त्याचा पण व्हिडिओ बनवेन. मग तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते पण मला सांगा. लागलीच किचन क्लीन करून घेतलं. थोडंसं घाण झालं तर जास्त घाण झालं नव्हतं, पाणी थोडंसं शिंपडून वगैरे म्हटलं आपलं लागलीच पुसून घेतलं का नाही परत जास्त ताप पडत नाही, म्हणून आपलं लागलीच किचन वगैरे क्लीन सगळं करून घेतलं. कारण अजून बरीचशी कामं बाकी होती, पोरांना भुका लागलेल्या म्हणून स्वयंपाक तेवढा आवरून घेतलेला, फरशी वगैरे राहिलेली.
जेवणाचं ताट रेडी आहे. भोगीची भाजी, भात, भाजी मेथीची, कांदा आणि लसणाची. हे कांदा आहे, हा लसूण आहे, भात, भाकरी. चला या जेवायला. आणि इकडे अजून भाजी शिजते, त्यातलेच कांदा मस्त असं.
तर तुम्हाला आजचा हा भोगीचा विशेष छोटासा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. भाजी कशी दिसते ते पण सांगा. चला तर ओके, बाय.